या ठिकाणी उपस्थित आदरणीय अतुलशेठ बेनकेसाहेब संजयराव काळेसाहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्क पक्षाचे सर्व अधिकृत उमेदवार उपस्थित पत्रकार आणि भगिनी जुन्नर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक साठी वीस आणि नगराध्यक्षपदासाठी एक असे एकवीस उमेदवार आम्ही निश्चित केलेले आहे त्याच्या नावाची घोषणा या ठिकाणी आपल्याला करतो प्रभाग क्रमांक एकमधून अ उंडे शीतल किरण अनुसूचित जाती महिला ब गोसावी विनायक जनार्दन सर्वसाधारण प्रभाग क्रमांक दोन अ गायकवाड रोहिणी नितीन अनुसूचित जाती महिला ब सराईकर प्रशांत दत्तात्रे सर्वसाधारण प्रभाग क्रमांक तीन अ भारती देवराम मेहेर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ब इनामदार मोहम्मद आकीब अब्दुल मुनाफ सर्वसाधारण प्रभाग क्रमांक चार अ सुंटले स्मिता प्रकाश सर्वसाधारण महिला ब रोकडे अभिजित शांताराम सर्वसाधारण प्रभाग क्रमांक पाच अ पातुरकर अनुजा गणेश नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ब फिरोज खान मेहबूब खान पठाण सर्वसाधारण प्रभाग क्रमांक सहा अ कुंभार लक्ष्मीकांत साहेबराव इथं नागरिकांचा मागास प्रवर्ग ब वैष्णवी श्याम पांडे सर्वसाधारण महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुरस्कृत प्रभाग क्रमांक सात अ दीपिका सचिन तांबोळी सर्वसाधारण महिला ब हरी शांताराम भवाळकर सर्वसाधारण प्रभाग क्रमांक आठ अ वैष्ण वैष्णवी अतुल चतुर सर्वसाधारण महिला ब खोत धनराज भगवान सिंह सर्वसाधारण प्रभाग क्रमांक नऊ अ मंसूरी सना शफी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ब सय्यद मोहम्मद साकी मोहम्मद कासिद सर्वसाधारण प्रभाग क्रमांक दहा अ अब्दुल वाजिद अब्दुल रज्जा इनामदार नागरिकांचा मागास प्रवर्ग ब आतार हिना तौसिफ सर्वसाधारण महिला आणि नगराध्यक्षपदाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ स्नेहल निलेश होत येणेप्रमाणे एकवीस उमेदवारांची यादी आम्ही या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर प्रसिद्ध केलेली आहे धन्यवाद विजय असो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो अमद अतुल जैन बँके यांचा विजय

राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा धन्यवाद